हॅलो फ्रेंड्स, कशा आहात तुम्ही? मनापासून स्वागत आहे तुमचं SWAD या चॅनलमध्ये. उन्हाळ्यात सुरुवात झाली आहे आणि मुलांना घरी म्हणलं की काहीतरी चटपटीत लागते आणि नेहमी आपण सणासुदीमध्ये भजी वगैरे करताय तर नेहमी त्याच पद्धतीने भजी खाऊन आपण कंटाळतो. तर आज मुलांसाठी किंवा सणासुदीमध्ये मस्त असे पुरणपोळीसोबत किंवा जेवणासोबत मस्त गोड्या थोड्या जेवणासोबत तोंडी लावण्यासाठी मस्त असे चविष्ट आपण आज वेगळ्या प्रकारची भजी पाहणार आहोत. चला तर सुरुवात करूया आपल्या रेसिपीला. त्यासाठी मी 2-3 बटाटे असे साल काढून छान असं त्याला कट करून घेतलं आहे. पाहू शकताय तुम्ही, अशा आकारामध्ये कट केलेलं आहे. एक 2-3 बटाटे स्वच्छ धुवून घेतलेले आहे. त्यांना एक भांडं घेतलं आहे. आता आपण यामध्ये बेसन पीठ ॲड करूया. आता क्वांटिटी तुम्ही किती घेताय त्यावर आहे, कमी जास्त करू शकताय तुम्ही. आता याच्यात चवीप्रमाणे आपण मीठ ॲड करूया. त्यानंतर थोडीशी एक अर्धा चम्मच हळद ॲड करूया. त्यानंतर लाल तिखट ॲड करूया. तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त करू शकता. त्यानंतर आता यामध्ये आपण पहा कांदा घेतला आहे, असा लांबडा चिरून असा लांब घेतलेला आहे कट करून असा मस्त. त्यानंतर कोथिंबीर आहे, ओली मिरची घेतली आहे, एक ओली मिरची छान अशी बारीक चिरून, मुलं वगैरे लहान असेल तुमच्याकडे नाही टाकले तरी पण चालेल. आणि थोडासा ओवा घेतला आहे आणि कढीपत्ता घेतला आहे. त्या सर्व आपण यामध्ये ॲड करूया. आता हे सर्व आपण छान मिक्स करून घ्यायचं आहे. आपण व्यवस्थित मिक्स केलं आहे. तर यामध्ये आपण तेल ॲड करूया. गरम तेल घेतलेलं आहे आपण, एक चम्मच एवढा आपण गरम तेल ॲड करूया आणि छान आणखीन याला मिक्स करून घेऊया. आपण व्यवस्थित मिक्स करून घेतलं आहे. आता यामध्ये थोडं थोडं करून पाणी ॲड करूया. आपण छान याचे बॅटर तयार करून घेऊया. आपण बॅटर तयार करून घेतलं आहे. आता आपण जे बटाटे असे चिरून घेतले आहेत ते असं एक एक ह्याच्यामध्ये ॲड करायचं आणि छान सर्व याला व्यवस्थित आपला कांद्याचा बेसनचा असा मसाला व्यवस्थित असा लावून घ्यायचा आणि फ्राय करायला सोडायचं. व्यवस्थित असं लावून घ्यायचं. पहा, गॅसवर मी कढई ठेवली आहे, तेल ॲड केलेलं आहे. तेल पण मस्त गरम झालं आहे. तर सर्व आपण भजी याचप्रमाणे सोडून घेऊया. व्यवस्थित सर्व भजी सोडून घेऊया. आपण सर्व भजी छान असे सोडून घेतले आहेत. तर व्यवस्थित आपण याला फ्राय करून घेऊया. आलटून पलटून व्यवस्थित असे फ्राय करायचे. मस्त अगदी छान कुरकुरीत भजी तयार होतात. पहा, मस्त अगदी छान असे आपले भजी फ्राय झाले आहेत, पाहू शकता मस्त आणि खास एका नवीन पद्धतीने तयार केले आहेत. पहा, मस्त अगदी कुरकुरीत आणि खायला पण तेवढेच चविष्ट आणि दिसायला पण तेवढी सुंदर आपली छान अशी बटाट्याचे आणि कांद्याचे मस्त एका नवीन पद्धतीने भजी तयार झाले आहेत. चला तर काढून घेऊया.
पहा, मस्त छान अशी बटाट्याची आपली नवीन पद्धतीने तयार केली भजी तयार झालेली आहेत. पहा, मस्त अगदी दिसायला पण पहा किती सुंदर दिसत आहे आणि खायला पण तेवढंच चविष्ट हे भजी तयार झाले आहेत. त्यासोबत मिरची घेतलेली आहे फ्राय केलेली आणि थोडासा कांदा घेतला. मस्त चविष्ट असे आपले पटकन होणारे भजी तयार झालेले आहेत. पहा, कशी आपली रेसिपी कमेंटद्वारे नक्की सांगा. तुम्ही पण एकदा नक्की ट्राय करा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर पुन्हा भेटूया अशी एका नवीन रेसिपीसोबत. धन्यवाद.